आज आम्ही चाललोय राईडला. तर हे बघा, आम्ही तयारी झालेत. तर आम्ही आता चाललेत एका मंदिरात. ते आम्ही तुम्हाला तिथे गेल्यावरच ठिकाणा सांगणार, बघा.
सुप्रभात मंडळी, सुप्रभात तुम्हा सर्वांना आजच्या संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आज आहे साखर चौथ. साखर चौथ म्हणजे काय, तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि खूप मोठी संकष्टी मानली जाते. तर ह्या निमित्ताने आज आम्ही निघालोय एक शॉर्ट राईडसाठी. आणि कुठे चाललोय तर थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आम्ही चाललोय wagholi येथील इच्छापुरी श्री गणेशांच्या दर्शनासाठी. आणि हे मंदिर अत्यंत युनिक आहे आणि या मंदिराची वैशिष्ट्य काय आहे ते आपण तिकडे गेल्यावरच मी तुम्हाला त्याची माहिती सांगेनच. परंतु मंडळी, आजच्या ह्या दिवशी आज आपण प्रथमच मोटो व्लॉगिंग करतोय, कारण 7 महिन्यांपूर्वी आपण याच रूटने मोटो व्लॉगिंग केली होती. त्यानंतर वेळ मिळालाच नाही आणि आज चक्क या दिवशी मोटो व्लॉगिंगचा सेटअप घेऊन मी तुमच्यासोबत आज आलोय. तर मी जितू स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल स्टोरी ऑन रोडमध्ये. तर चला मंडळी, तर कसा आहे आजचा आपला रूट प्लॅन तो सुद्धा मी सांगेन. तर ह्या मंदिरापर्यंत तुम्हाला जर जायचं झालं तर वसईहून जर तुम्ही येत असाल तर हा जो रूट आहे हा आहे घास रोड. इथून आपण निर्मळ, अर्नाळा, wagholi, भुईगाव, श्री स्वामी समर्थांच्या मठात सुद्धा याच रस्त्याने जाऊ शकता. 100 फुटीपासून ते सन सिटी हा रूट आहे, अत्यंत महत्त्वाचा रूट. परंतु मंडळी, ह्या रूटने जरा गाडी सांभाळून चालवा, कारण इथे अपघातसुद्धा भरपूर झालेले आहेत. शक्यतो आपण आपल्या वाहनावर नियंत्रण ठेवाच. तर आता चला.
तर हा जो राईट आहे हा राईट आपल्या नालासोपाराला जातोय आणि आपण जातो आता लेफ्ट साईडला निर्मल मार्गे भुईगावच्या दिशेने आपण चाललोय. परंतु आपल्याला भुईगावला नाही जायचं आहे, आपल्याला पुढून राईट घ्यायचा आहे, जो की सतपाळा नवापूर येथे जाणारा जो रोड आहे निर्मलच्या दिशेने, त्या दिशेने आपल्याला जायचं आहे. तर इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे, हाच तो राईट. तर फायनली मंडळी आपण तो राईट घेतलेला आहे आणि आपण आता सरळ निर्मलच्या ह्या रोडवर आहोत आणि इथून आपण सरळ सरळ जायचं आहे. इथून आता आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे, वाघेश्वरी माता मंदिर. आणि किती छान वाटते बघा, किती सुंदर असा हा रस्ता छोटा आहे, परंतु या झाडांमुळे त्या रस्त्याला जी एक सुंदरता आलेली आहे ती बघण्यासारखी आहे. तर हे बघा, हे जे तलाव आहे आणि ह्या तलावाच्या शेजारीच श्री वाघेश्वरी मातेचं मंदिर जे आपल्याला समोर इथे पाहायला मिळते. हा बघा, इथे बोर्ड सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. फायनली वाटते आपण पोचलोय. हे बघा, तर मंडळी पोचलोय आता आम्ही श्री गणेशाच्या ह्या मंदिराजवळ. आणि हे बघा, हा आहे मुख्य गेट, इथून आपल्याला जायचं आहे. आता आपण पोचलोय फायनली श्री गणेशाच्या ह्या मंदिराजवळ. तर वेळ वाया न घालवता आपण आता जाऊया मंदिरापर्यंत. प्रथमच आम्ही इथे आलोय आणि हे बघा, हा बघा, तो सुद्धा व्हिडिओ काढतोय.
त्यांचा आहे तो शॉर्ट घे.
बोल दो, मेरे को फोन करो वहां से, मैं उधर बोल देता हूँ।
व्हिडिओ.
देवाला वाहण्यासाठी आता आम्ही घेतोय नारळ फुलहार आणि थाली आपण घेतलेले आहे. आणि हे मंदिर आहे मंडळी, मंदिर आतमध्ये आहे, आपल्याला मध्ये जायचं आहे.
हे पहा मित्रांनो, आता आपण मंदिरात प्रवेश करतोय. तर मंडळी, या मंदिरात देवांचं दर्शन करण्याआधी या मंदिराबद्दल सांगू इच्छितो की हे मंदिर महाराष्ट्रातील दुसरं आणि पालघर जिल्ह्यातील पहिलं मंदिर आहे, जे की जमिनीच्या आतमध्ये 15 फूट आहे. आणि ह्या मंदिरात मुख्य दर्शन आपल्याला होते ते श्री गणेशाचं, नवसाला पावणारा गणपती. आणि त्याच गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आज आपण इथे पोचलोय. तर मंडळ, तर हे असं काही मंदिर आहे आणि आतमध्ये आपण पाहतोय श्री गणेशाचं छोटस आपल्याला मंदिर पाहायला मिळते. आणि हा मंदिराचा पूर्ण परिसर लाकडी असं हे काम केलेलं आहे, नक्षीकाम छान आणि सुंदर. चला, तर हे पहा मित्रांनो, समोरच आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन होते. आज संकष्ट चतुर्थी आहे आणि त्यानिमित्ताने आपण दर्शन घेतोय श्री गणेशाचं. बघा, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या श्री गणेशाचं. साखर चौथ आज आहे आणि त्यानिमित्ताने आपण आलोय ह्या अत्यंत युनिक अशा मंदिरात. मंडळी, तुम्ही ह्या मंदिरात ध्यानस्थ सुद्धा बसू शकता, अशी छान अशी जागा आहे. परंतु इतकं मस्त वाटते या मंदिरात. फर्स्ट टाइम आम्ही या मंदिरात आलोय आणि खूप प्रसन्न वाटते. मंदिर खूप जमिनीच्या आतमध्ये आहे, 15 फूट खाली हे मंदिर आहे. आणि आपण मुख्य दर्शन घेतोय श्री गणेशाचा. गाभाऱ्यात आपल्याला गणपती बाप्पाची अति सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते.
आणि आज संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने आम्हाला हे अत्यंत सुंदर असं श्री गणेशाचं दर्शन झालेलं आहे. तर मंडळी, आज आपण भूमिगत असलेलं श्री गणरायाचं हे मंदिर पाहिलेलं आहे. असं हे आगळं वेगळं मंदिर पाहून आज खूप छान वाटलं आणि निसर्गरम्य वातावरणात असलेलं हे मंदिर, या मंदिराची ज्या व्यक्तींनी उभारणी केली ती व्यक्ती आपल्यासोबत आज उपस्थित आहेत. तर आपल्यासोबत आहेत श्री जयवंत नाईक सर. तर सर, या मंदिराबद्दलची थोडीशी माहिती आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावी.
नमस्कार. हे ॲक्च्युली 2001 साली आमच्या वडिलांनी याचं पायाभरणी केलेली आहे. हे Underground Ganesh मंदिर आहे आणि इच्छापूर्ती गणेश मंदिर म्हणून याचं नाव आहे. ह्याचं आतमधलं काम पूर्ण लाकडी आहे आणि हे जमिनीपासून 15 फूट खोल असल्यामुळे इथे येणारा भक्तगण पण एक वेगळ्या भावनेने येतो. ध्यान करता येतं, कुठलाही बाहेरचा आवाज गोंधळ नसल्यामुळे देवाशी तुम्ही डायरेक्ट कनेक्ट होता आणि आजूबाजूचा परिसर एवढा निसर्गरम्य आहे, त्याच्यामुळे आल्यानंतर माणसाला आपोआप प्रसन्न वाटतं. प्रसन्न वातावरणात जे आपण देवापुढे ध्यान लावून मागणी करतो ती मागणी आपोआप देवाला मान्य करायला लागतं, कारण तो आणि तुम्ही यांच्यात जो संवाद होतो त्या संवादामुळे ती मागणी आपोआप त्याला मान्य करणं भाग पडतं. बाकी अशी श्रद्धा आहे की येणाऱ्या माणसाला ते त्यांच्या मनोभावे ज्या काही इच्छा असतात त्या पूर्ण होतात, त्यामुळे तो रिपीट या ठिकाणी येतो. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं की पूर्ण मुंबईमध्ये हे एकमेव गणेश मंदिर आहे जे अंडरग्राऊंड आहे, ज्याला आपण 15 फूट जमिनीत असं म्हणतो. आणि आजूबाजूचा परिसर साधारणतः एक 5-10 एकर असल्यामुळे बसण्या उठण्या फिरण्याची चांगली सोय लोकांची आहे. इथे अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, एकादशीला भरपूर प्रमाणात लोक येत असतात. आता भक्तांसाठी आपण बसण्या उठण्याची व्यवस्था, खानपानची व्यवस्था, त्याच्यानंतर तुम्ही बाजूला हॉल बघताय, तो हॉल आम्ही भक्तांना खूप माफक दरामध्ये त्यांच्या बड्डे किंवा त्यांना लागणारा कुठलाही एंगेजमेंट पार्टी यासाठी खूप कमी दरामध्ये देतो, जेणेकरून भक्तांना त्याचा लाभ होतो आणि कमीत कमी पैशामध्ये आपल्या स्वतःच्या मंडळामध्ये भक्त आपला जो काय ह्या परिसरातला आनंद घेत असतात. त्यामुळे आणि त्याच्यात एक विशेष असे आहे की ज्यांचा पहिला मुलगा असेल आणि फर्स्ट बर्थडे ज्याला म्हणून 1 वर्षाच्या बाळाला आपण फ्री हॉल देतो, काही विनामूल्य, कुठलाही चार्ज त्याला करत नाही. त्यामुळे त्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि अवश्य ह्या मंदिराला दर्शनासाठी यावं आणि आनंद घ्यावा. धन्यवाद.
सरांनी अत्यंत सुंदर अशी माहिती दिली. गणपती बाप्पांचा आशीर्वाद त्यांच्यावर असाच राहू दे आणि असंच छान छान काम त्यांच्याकडून होऊ दे आणि आपण सर्व भक्तगण त्यांना शुभेच्छा देऊया आजच्या ह्या संकष्टी चतुर्थीच्या.
धन्यवाद.
आणि thank you sir.
धन्यवाद.
गणपती सारखं बघ ना. एकाच इथे, एकाच इथे दादा काहीतरी दाखव.
आज आहे संकष्टी चतुर्थी आणि त्यानिमित्ताने आपला उपवाससुद्धा आहे. हे बघा, श्री शनी महाराजांच्या मंदिरात प्रसाद दिला जातोय आणि इथे आपण पाहिलं खाण्यापिण्याचं स्टॉल आहे, तिथे आपल्याला सर्व पदार्थ मिळतील. आणि तिथून आम्ही हा साबुदाणा वडा घेतलेला आहे, ज्याचा रंग छान दिसतोय. कसा लागतोय?
छान आहे. मस्त.
आणि तिकडे एकांशी वडापाव खातोय.
वडापाव.
कसा आहे रे?
मस्त.
आज तुझी सुट्टी खूप एन्जॉय करतोय, कसं वाटतं?
उद्या पण आहे, मला मजा आली. आज शनिवारी आणि उद्या पण आहे.
ते आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं खाली जमिनीच्या आतमध्ये जाऊन, ते कसं वाटलं?
खूप मस्त वाटलं. मी पहिली बार असं बघितलं की अंडरग्राऊंड.
मग परत परत येशील काय?
पण आमचं असं होते की मी स्कूलला जातो, मम्मी कामाला जाते, पप्पाला रिक्षावर जायला लागते, तेव्हा आम्ही सुट्टी होते आमची इथे यायची तेव्हा.
ठीक आहे.
मजा आली मला.
वडा ले बघे वडा.
मंडळी, आपण दर्शन घेतोय श्री बालूमामांचं. मंडळी, हा आहे आप्पा फुलारे हॉल आणि इथे आपण शुभकार्य किंवा कुठलंही चांगलं फंक्शन असेल आपल्या घरातील तर ते सुद्धा आपण इथे करू शकता. आणि खूप छान अशी जागा आहे ही. हे बघा, सर्वत्र इथे आहे. आजच्या दिवशी श्री गणेशाचं एक छान असं युनिक मंदिर पाहिलेलं आहे, जे जमिनीच्या आतमध्ये मंदिर आहे, मुख्य मंदिर. त्यानंतर आपण घेतलं दर्शन ते श्री शनी महाराजांचं. खूप छान वाटलं, खूप सुंदर असा दिवस, कारण आज आहे संकष्टीचा दिवस आणि त्यातून शनिवारचा दिवस, त्यामुळे खूप छान असं दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही इथे कसं याल तर मित्रांनो, नालासोपारा स्टेशन हे अत्यंत जवळ आहे आणि wagholi हे स्टेशनपासून 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे तिथे. तर स्टेशनहून आपल्याला इथे येण्यासाठी बस किंवा रिक्षाने येता येते. तसेच आपण आपल्या स्वतःच्या वाहनाद्वारे सुद्धा या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. तर मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि काही कारणास्तव हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तर मंडळी, भेटूया नवीन भागात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी आणि एकांश आणि हेमंगी आपणा सर्वांची रजा घेतोय.
बाय.
बाय.